मित्रांनो, कल्पना करा, तुमच्या घरातला एक सदस्य फक्त तुमचं भविष्य सुरक्षित राहावं म्हणून हसत हसत मृत्यूला मिठी मारतो. हो, हेच केलं होतं आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी. त्यांनी तुरुंग, गोळ्या, फाशी सगळं सहन केलं, फक्त आपण स्वतंत्र भारतात जगावं म्हणून. पण मित्रांनो, मला तुम्हाला एक प्रामाणिक प्रश्न विचारावासा वाटतो की आपण आज खरंच स्वतंत्र झालो आहोत का? आपल्याला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बलिदान देणारे वीर देशभक्तांची आठवण आहे का? स्वतंत्र भारताबद्दल जे स्वप्न आपल्या देशभक्तांनी बघितलेलं होतं त्याप्रमाणे आपला देश चालत आहे का? याची जाणीव आपल्याला आहे का? की फक्त 15 ऑगस्टला झेंडा फडकवून फोटो काढून देशभक्तीचं नाटक करतो आणि बाकी 364 दिवस जैसे थे. मित्रांनो, आज माझ्या मनात येणाऱ्या कल्पना तुमच्यासोबत मला शेअर करण्याची इच्छा झाली. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला काय वाटते याबद्दल कमेंट नक्की करा. चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आपण आज ज्या मोकळ्या हवेत श्वास घेतो ही हवा आपल्याला मोफत मिळालेली नाही. ही हवा रक्ताच्या थेंबांनी विकत घेतलेली आहे असं म्हटलं तरी चालेल. शेकडो क्रांतिकारकांनी, हजारो जवानांनी, असंख्य मातांनी आणि साध्या जनतेने आपल्या हसऱ्या चेहऱ्यावरचा आनंद पुसून टाकला, फक्त एका स्वप्नासाठी, माझा भारत स्वतंत्र असावा. शेकडो देशभक्त तुरुंगाच्या अंधाऱ्या कोठडीत वर्षानुवर्ष सडले, छातीवर गोळ्या झेलल्या, हसत हसत फासावर लटकले. मातांनी लेकरांना मिठी मारून रणांगणावर पती आणि मुलांना पाठवलं आणि मागे वळूनही पाहिलं नाही, कारण देश त्यांच्या स्वतःच्या आयुष्यापेक्षा मोठा होता. मित्रांनो, आज आपण जेव्हा झेंडा फडकवतो तेव्हा त्या झेंड्याचा प्रत्येक रंग त्यांच्या बलिदानाचे प्रतीक आहे. हिरवा त्यांच्या आशेचा, पांढरा त्यांच्या निस्वार्थेचा आणि केशरी त्यांच्या त्यागाचा. मित्रांनो, तुम्हाला मला एक प्रश्न विचारावासा वाटतो. त्यांनी आपल्याला स्वतंत्र भारत दिला, आपण त्यांना काय देणार? आपल्या कृतीने, आपल्या माणुसकीने आणि आपल्या एकतेने आपण त्यांचं स्वप्न पूर्ण करणार का? कारण खरं देशप्रेम म्हणजे त्यांच्या बलिदानाला न्याय देणं हेच आहे. सध्याची परिस्थिती तुम्हाला सांगावीशी वाटते. आज भारत स्वतंत्र झाला आहे आणि या स्वतंत्र भारताचे संरक्षण जे वीर देशाच्या सीमेवर करत आहेत त्यांच्याबद्दल काय? खरंच त्यांना जो सन्मान, जी आपुलकी, त्यांच्या गरजा, भावना या सर्व गोष्टींबद्दल कुणाला भान आहे का? कुणाला त्यांची काळजी आहे का? मला तर नाही वाटत. अहो, ते देश सेवेसाठी आपल्या परिवारापासून महिने महिने दूर राहतात. ज्यांची घरी परत जाऊ की नाही याची काळजी मात्र शाश्वती नसते. जवानांना अक्षरशः जेवणाची, पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय व्यवस्थित नसते. अशा दुर्गम भागात ते आपले कर्तव्य बजावतात. कधी आपल्याला होणाऱ्या गैरसोयीबद्दल तक्रार करीत नाहीत. त्यांचा विचार कोण करणार आहे मित्रांनो, तुम्हीच सांगा. त्यांच्यासाठी आवाज कोण उठवणार? मित्रांनो, भारत स्वतंत्र होण्यासाठी ज्या देशभक्तांचे आज पुतळे आपल्या देशभरात आहेत त्यांना जो मान सन्मान मिळतो त्याच दर्जाचा मान सन्मान आपल्या आजच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांना मिळालाच पाहिजे. पण वस्तुस्थिती अशी आहे की ते काहीच होत नाहीये. आता तुम्हाला काय वाटते याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पण मित्रांनो, आपला देश असे काही नेते मंडळी चालवत आहेत ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यांना 50-50 लाखाच्या गाड्या ये जा करण्यासाठी मिळतात.
ज्या ज्या नेत्यांना जनतेने आपले प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिले, मंत्रिमंडळामध्ये पाठवले, तेच नेते जनतेच्या समस्यांवर चर्चा करण्याचं सोडून रमी खेळताना व्हायरल होत आहेत. कुणा नेत्याच्या घरात बॅगाच्या बॅगा भरून पैसे दिसून येत आहेत. जनतेच्या समस्यांवर चर्चा करण्याचं सोडून जनतेला जातीपातीच्या, धर्माच्या, समाजाच्या नावाखाली लढवले जात आहे. मित्रांनो, यासाठीच का आपल्या देशभक्तांनी आपले बलिदान देऊन भारत स्वतंत्र केला होता? तुम्हीच सांगा. याचा विचार आपण करतोय का? आपण 1947 मध्ये ब्रिटिशांच्या गुलामीतून बाहेर पडलो, पण खरं सांगायचं तर अजूनही आपण पूर्णपणे स्वतंत्र नाही. कारण गुलामी फक्त बाहेरून नसते, ती आपल्या विचारात, मनातही असते. जाती पाती, भेदभाव, मत्सर आणि स्वतःच्या भीतीच्या भिंती आपण अजूनही तोडलेल्या नाहीत. जोपर्यंत मी माझ्या मनातील संकुचित विचार, भीती आणि स्वार्थ दूर करत नाही, तोपर्यंत मी पूर्णपणे स्वतंत्र होऊ शकत नाही. खरं स्वातंत्र्य म्हणजे जेव्हा प्रत्येक माणूस मुक्तपणे जगतो, आपलं मत मोकळेपणाने मांडतो आणि इतरांच्या हक्कांचा आदर करतो. खरं देशप्रेम म्हणजे रोजच्या कृतीत दिसायला हवं. रस्त्यावर कचरा न टाकणं, इतरांच्या हक्कांसाठी आवाज उठवणं, भ्रष्टाचाराला विरोध करणं हेही देशभक्तीचं काम आहे. फक्त सोशल मीडियावर जय हिंद लिहिणं पुरेसं नाही. मित्रांनो, आपल्या आसपास अन्याय दिसला तर शांत बसू नका, कारण देशभक्ती हा एक दिवसाचा सण नाही, ती रोज जगायची भावना आहे. जर आपण रोजच्या छोट्या कृतीमधून देशाची सेवा केली तर 15 ऑगस्टचं महत्त्व वर्षभर आपल्या मनात जिवंत राहील. मित्रांनो, आपण तिरंग्याला सलाम करतो, त्याच्यासाठी उभं राहतो, पण त्याचा खरा सन्मान केव्हा होतो? जेव्हा त्या तिरंग्याखाली उभ्या असलेल्या प्रत्येकाला समान संधी मिळते. जात, धर्म, भाषा किंवा आर्थिक स्थिती यावरून भेदभाव करणं म्हणजे त्या झेंड्याच्या अर्थाला धक्का देणं. आपल्या देशाचा तिरंगा तीन रंगांनी बनलेला आहे, पण हे रंग तेव्हा जिवंत राहतात जेव्हा आपण माणुसकी, एकता आणि समानता जपतो. लक्षात ठेवा, तिरंग्याचा मान राखायचा असेल सर्वांना समानतेचा हक्क द्या, कारण फक्त ध्वज फडकवणं सोपं आहे, पण त्याच्या अर्थाचं पालन करणं हीच खरी देशभक्ती आहे. मित्रांनो, आज आपल्या देशात अनेक समस्या आहेत. मित्रांनो, आज आपल्या देशात अनेक समस्या आहेत. भ्रष्टाचार, लाचलुचपत, अन्याय, हिंसा. अन्याय पाहून गप्प बसलो तर आपणही त्या अन्यायाचे भागीदार होतो. आवाज उठवणं धोक्याचं असू शकतं, पण शांत बसणं त्याहून धोकादायक आहे, कारण मग बदल कधीच घडत नाही. खरी स्वातंत्र्याची किंमत ओळखायची असेल तर आपल्याला अन्यायाविरुद्ध उभं राहावं लागेल, अन्यथा आपण फक्त बाहेरून स्वतंत्र आहोत, पण आतून अजूनही गुलामच आहोत. मित्रांनो, आपण आज ज्या पद्धतीने जगतो त्या पद्धतीनेच आपल्या पुढच्या पिढ्या जगणार. जर आपण आज भेदभाव, भ्रष्टाचार आणि अन्याय थांबवला नाही तर आपल्या मुलांना कधीच खरं स्वातंत्र्य मिळणार नाही. आपण त्यांना फक्त झेंडा फडकवण्याची पद्धत शिकवू, पण त्या झेंड्याचा खरा अर्थ कधीच कळणार नाही. मित्रांनो, आपल्या पुढच्या पिढीला आपण असा देश द्यायला हवा जिथे माणुसकी, न्याय आणि समानता ही फक्त शब्द नाहीत तर जीवनाचा भाग आहेत. आज बदल घडवणं फक्त आपलीच नव्हे तर आपल्या मुलांचीही जबाबदारी आहे. आपण आज जे पेरू तेच उद्या ते उगवतील. मित्रांनो, त्यांनी आपल्याला स्वतंत्र भारत दिला, आपण त्यांना काय देणार?
आपल्या कृतींनी, आपल्या माणुसकीने आणि आपल्या एकतेने आपण त्यांचं स्वप्न पूर्ण करणार का? कारण खरं देशप्रेम म्हणजे त्यांच्या बलिदानाला न्याय देणं. मित्रांनो, आपल्या इतिहासाच्या पानात हजारो नावं आहेत जी आज नसती तर आज आपला आजचाही दिवस गुलामीत गेला असता. पण जर आजही आपल्या रस्त्यांवर अन्याय चालू आहे, भ्रष्टाचार माजतोय, जातीवाद पसरतोय, महिलांना सुरक्षित वाटत नाही, तर मग आपण त्यांच्या बलिदानाचं काय केलं? स्वातंत्र्य म्हणजे फक्त झेंडा फडकवणं नाही, ते म्हणजे प्रत्येक दिवशी प्रामाणिक राहणं, अन्यायाविरुद्ध उभं राहणं आणि एकमेकांचा सन्मान राखणं. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, या वर्षीचा स्वातंत्र्य दिन हा फक्त साजरा करू नका, त्याला जगा. आजपासून ठरवा, तुमचं एक पाऊल, एक निर्णय, एक कृती देश बदलू शकते. आणि जर हे शब्द मनाला भिडले असतील तर हा संदेश पुढे नक्की पोहोचवा, कारण खरी देशभक्ती स्टेटस ठेवण्यात, सेल्फी घेण्यात नाही, बदल घडवण्यात आहे. जय हिंद.